घरात भाजीला काही नसलं तर काय करायचं फार मोठा प्रश्न पडतो आणि सकाळच्या स्वयंपाकाच्या गोंधळात पटकन सुचतही नाही की काय करावं. अशा वेळी काय झटपट होईल अशीच आपल्याला कुठली तरी भाजी करावी लागते. तर मी काय केलं, प्र-, सर्वप्रथम कुकर गरम करायला ठेवला आणि कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. थोडंसं तेल टाकलं, ते गरम झालं की त्यात लसण जिऱ्याचं वाटण मी तयार करून घेतलं होतं ते त्यात टाकून घेतलं आणि छान फ्राय करून घेतलं. लसण जिरं थोडंसं ओबडधोबड कुटूनच मी घेतलं होतं, तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. दोन मिरच्यांचे तुकडे घेतले, तेही त्यात टाकून घेतले आणि थोडासा कढीपत्ता टाकला. कढीपत्ता आणि मिरच्या फ्राय झाल्यावर थोडासा कांदा टाकला आणि छान ब्राऊन होईपर्यंत म्हणजे तांबूस लाल होईपर्यंत परतून घेतला. आणि साधारण एक टोमॅटो मी घेतला होता, तो बारीक कट करून घेतला आणि टोमॅटोही त्यात टाकून घेतला. छान सगळं फ्राय झाल्यानंतर यात थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत. थोडीशी हळदी पावडर टाकली, थोडंसं लाल तिखट टाकलं, थोडंसं गरम मसाला आणि धने जिरे पूड टाकून घेतली. यात तुम्ही कांदा लसूण मसालाही टाकू शकता. आणि छान पर मसाले परतून घेतल्यावर मी एक वाटी मसुरीची डाळ घेतली होती, ती तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती धुतलेली डाळ मग आपण आपल्या मसाल्यावर टाकून घ्यायची आणि छान परतून घ्यायची, म्हणजे भाजीला पण खूप छान चव येते. आणि त्यानंतर त्यात एक वाटी मसुरीची डाळ आहे तर मी तीन वाटी पाणी टाकते, कारण की मी कुकरमध्ये करते. तुम्ही जर पातेल्यात करत असाल तर तुम्ही चार वाट्या पाणी टाका, कारण की कुकरमध्ये वाफ लवकर तयार होते आणि डाळ पटकन शिजते. पातेल्यात शिजायला थोडा वेळ लागू शकतो. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मी कुकरचं झाकण लावून एक शिट्टी याची करून घेणार आहे. एका शिट्टीतच आपली डाळ खूप छान शिजते. तुम्ही बघू शकता आपली डाळ किती छान शिजलेली आहे. तर आता याला पण छान तडका द्यायचा आहे. तर मी एका तडका पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप गरम करून घ्यायचं आणि त्यात थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की ही तुपाची फोडणी आपण आपल्या दाल तडक्यावर टाकायची, म्हणजे आपल्या डाळीला खूप हॉटेलसारखी छान चव येते. आणि पटकन झाकण लावून घ्यायचं, म्हणजे वाफ त्यातल्या त्यात राहते आणि भाजीला.